हिरज रोडवरील 482 एकरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची स्वतंत्र 50 कोटींची प्रशासकीय इमारत व परीक्षा भवन बांधले जात आहे. विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीसमोर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे पूर्णाकृती स्मारक देखील उभारण्यात आले आहे. 31 मे रोजी अहिल्यादेवींच्या जयंतीचे औचित्य साधून प्रशासकीय इमारत व अहिल्यादेवींच्या स्मारक लोकार्पणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रण पाठवण्यात आले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सध्याच्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात 11 संकुले असून त्या ठिकाणी 44 कोर्स सुरू आहेत. मुलामुलींचे वसतिगृह देखील याच परिसरात आहेत. विद्यापीठाच्या महत्त्वाच्या परीक्षा विभागाला स्वतंत्र जागा सध्याच्या ठिकाणी नाही. विद्यापीठाच्या महत्त्वाच्या परीक्षा विभागाला स्वतंत्र जागाच सध्याच्या ठिकाणी नाही. विद्यापीठात सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, छत्रपती संभाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या नावे अध्यासन केंद्र आहेत, पण ते कोणत्या ठिकाणी आहेत हे लवकर सापडत नाही. त्यासाठी स्वतंत्र जागाच नाही. या पार्श्वभूमीवर 31 मे रोजी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीतील सर्व विभागांचे कामकाज 482 एकरातील नवीन इमारतीतून सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर 18 मार्च रोजी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या अध्यक्षतेखाली त्या बांधकामाचा आढावा घेतला जाणार आहे. दरम्यान दोन्ही महत्त्वाच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमासाठी राज्यपालांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रण पाठवण्यात येणार असून ते निश्चितपणे येतील असा विश्वास कुलगुरू डॉक्टर महानवर यांनी अंदाजपत्रक बैठकीच्या शेवटी व्यक्त केला. विद्यापीठाच्या हिरज रोडवरील 482 एकरात विविध खेळांसाठी PM उषामधून मिळालेल्या निधीतून इंडोर स्टेडियम साकारले जात आहे. त्यासाठी 18 कोटींचा निधी देण्यात आला आहे. त्याचेही काम पुढील 3 महिन्यात पूर्ण होईल. या स्टेडियमच्या लोकार्पणासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलावण्यात येणार असल्याचेही कुलगुरूंनी यावेळी सांगितले.